प्रोसेस, दाखल केले कागदपत्र पाहिजेत, तर तूर्त ताकीद अर्ज पाहिजे, स्टेचं ऍप्लिकेशन, काय जे काय असेल, तुम्हाला जे कागदपत्र पाहिजे किंवा प्रतिवादीचं जे म्हणणं आले त्या म्हणण्याची प्रत पाहिजे, जे तुम्हाला डॉक्युमेंट पाहिजे त्या डॉक्युमेंटचं वर्णन तुम्ही त्याचं एक्झिबिट टाकू शकता किंवा ते डॉक्युमेंट काय आहे किंवा तुम्हाला तुमच्या पद्धतीने जसं मांडता येईल त्या पद्धतीने तुम्ही त्यामध्ये ते मांडून घ्यायचं आहे. त्यानंतर अर्ज केलेली तारीख असते आणि खाली तुमची सही असते. असं पूर्ण सगळा अर्ज भरून तुम्ही तो अर्ज जे कोर्टामधला जो नक्कल विभाग आहे त्या नक्कल विभागाकडे तो अर्ज जमा करायचा आहे. अर्ज जमा केल्यानंतर नक्कल विभागात त्याचे जे कारकून आहेत, तिथले जे क्लर्क आहेत, ते त्या अर्जाला डे नंबर देत असतात. म्हणजे आपल्याला जसं केसला नंबर पडतो तसा तो अर्जाला नंबर पडत असतो. जर आता तुम्ही वैयक्तिक पक्षकार म्हणून जर दाखल करत असाल अर्ज, तर तुम्ही त्यासोबत आधार कार्डचे झेरॉक्स जोडणं आवश्यक आहे. आणि जर तुम्ही त्रयस्थ अर्जदार असाल, म्हणजे तुम्ही त्या केसमध्ये नसाल, मग तुम्ही वादी नाही, प्रतिवादी नाही किंवा आरोपी नाही फौजदारी केसमध्ये, तर अशा वेळेस तुम्हाला एक ॲफिडेविट द्यावं लागतं की मी या नकलेचा गैरवापर करणार नाही, असे एक.